साईंची शिर्डी हत्याकांडाने हदरली आहे शिर्डी संस्थांमध्ये काम करणाऱ्या दोन कर्मचाऱ्यांची दहा दहा शस्त्राने हत्या करण्यात आली असून तर एका ग्रामस्थाची प्रकृती गंभीर आहे त्याला पुढील उपचारासाठी लोणी येथील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे पहाटेच्या सुमारास घडलेल्या या हत्याकांडाने संपूर्ण जिल्हा हा हदरून गेला आहे याबाबत थोडक्यात माहिती अशी की पहाटे चार ते साडेपाचच्या दरम्यान विमानतळ रोडला तीन गुन्हे घडले आहेत यामधील भीषण हत्याकांडामध्ये साईबाबा संस्थांचे दोन कर्मचाऱ्यांचा बळी गेला आहे तर अत्यावस्थ असलेल्या एका ग्रामस्थावर प्रवरानगर येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत सुभाष घोडे हे मंदिरातील कर्मचारी ड्युटीवर येत होते तर नितीन शेजूळ हे सुरक्षा कर्मचारी ड्युटी संपवून घरी निघाले होते तर कृष्णा देहेरकर हे मुलाला सोडून घरी निघाले होते त्यांच्यावर अत्यंत प्राणघातक यावेळी हल्ला करण्यात आला आहे मोटरसायकलवर असलेल्या दोघांनी चोरीच्या उद्देशाने तिघांना वे रक्कम हिसकावून घेतली इतक्या विकृत मनोवृत्तीतून आरोपींनी या नि निरपराध लोकांवर चाकूने असंख्य वार केले आहेत यात सुभाष घोडे मंदिर चोपदार नितीन कृष्णा शेजूळ प्रसादालय येथील कंत्राटा सुरक्षा कंत्राटी सुरक्षा रक्षक कर्मचारी यांचा जागेवरच मृत्यू झाला आहे तर एक ग्रा ग्रामस्थ गंभीर जखमी झाले आहे ही घट ही हल्ल्याची घटना सीसीटीव्ही ही कैद झाली असून मिळालेल्या माहितीनुसार शिर्डी दुहेरी हत्याकांड प्रकरणी गुन्हेगारांची नावे समोर आल्या आहेत पोलिसांनी किरण सदाफुले या आरोपीला ताब्यात घेतले असून तर राजू माळी हा दुसरा आरोपी फरार झाला आहे पोलिसांनी त्याला अटक करण्यासाठी विविध पथक तैनात करून शोध मोहिम सुरू केली आहे अत्यंत दुर्दैवी घटना ही सकाळी चार वाजता पहाटे अशा प्रकारे चाकोनी वार करण्यात आले खरं तर अशी घटना पहिली कधी घडलेली नाही ही अचानक झालेली एक निर्घुन हत्या आणि कृत्य आपल्या परिसरामध्ये घडलं आणि चारच्या सुमारास झाल्यामुळे फार लोक जागे नव्हते हा निरोप येता येता सहा सात वाजले तर दोन बोळ्या वेगळ्या वेगळ्या स्पॉट वर सापडल्यात एक आता आमच्या प्रवरा मेडिकलला उपचार घेतोय तो धोक्यातून बाहेर यावा कदाचित ही अपेक्षा अजून मला माहित नाही डॉक्टरांशी मी बोललो नाही पण हे जे दोन लोक सीसीटीव्हीवर दिसतात त्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरिणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डी मध्ये हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस यावं ही दुर्दैवी बाब आहे आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको जे घडलं ते दुर्दैवी आहे दोन्ही मुलं हे आम्ही शोधू राहिलो आणि हे कुठल्याही प्लांट मर्डर नाही रँडम नशामध्ये धूत असलेले हे व्हाईटनरचा जो नशा करतात त्याच्यामध्ये धूत असलेले हे मुलं असावे कारण की रस्त्या चालता तीन वेगळ्या वेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याला मारून त्याच्या खिशातून पैसे काढण्याचं जे कृत्य झालेलं आहे यामध्ये मला वाटत नाही की कुठलं याला जाती किंवा धर्माचा रंग असेल हा विषय क्लिअर कट सायकोपॅथ केलं किंवा नशेच्या धूत असलेल्या माणसाने डोळे बंद करून रस्त्याला सापडलेल्या माणसावर केलेला हल्ला आहे मला विश्वास आहे की दुपारपर्यंत हे दोन्हीही आरोपी

मी एसपीना लावलेला आहे त्याच्यावर ताबडतोब कारवाईवर सस्पेंड केला जाईल कारण की ज्याला ऍक्सिडेंट आणि मर्डर मध्ये फरक कळत नाही त्याचा पोलिस स्टेशनवर राहायचा अधिकार नाही पहिला मुद्दा साडेपाच ला आल्यापर्यंत कारण की जसं म्हटलं पहाटेची वेळ होती आणि मग जेव्हा पहिला निवड पोलिसांना आला तोपर्यंत जे उरलेल्या दोन बॉड्या होत्या एक तर डेड ती कृत्येक साडेतीन ला झाले का तीन ला झाले हे पण अजून आपल्याला माहिती नाही हे सीसीटीव्हीच्या टायमिंग अनुसार आपण टायमिंग मॅच करू आणि पोलिसांवरही कारवाई होईल पीआय वर ही कारवाई होईल कारण की जो हलगर्जीपणा यामध्ये सकाळी दाखवला गेला सकाळी सात वाजता मला जेव्हा निरोप आला तेव्हा सगळी यंत्रणा आपण कारणे लावली मी नाही बोललेलो आहे एसपी तासभरात तिथं ता पोहचतायत एल सीबीची टीम अराईव्ह झालेली आहे सगळीकडून आपण इन करतोय लोक कारण की आरोपी पहिले ताब्यातून आपल्याला यांची मानसिकता काय होती हे लक्षात आल्याशिवाय मला वाटतं तर भाष्यकर राहील सीसीटीव्ही मध्ये घटना कैद झालेली आहे एका डॉक्टरांच्या हॉस्पिटल आता मला मोबाईल वर सीसीटीव्ही दाखवण्यात आला ज्या पद्धतीने चाकू मारला गेला ते सगळं सीसीटीव्ही मध्ये आलेलं आहे पण दुर्दैवाने ते लो क्वालिटी सीसीटीव्ही असल्या कारणाने चेहरे पण आपण जे शिर्डी सीसीटीव्ही लावलेत नाईट व्हिजनचे त्याच्यामध्ये ते चेहरे स्पष्ट दिसत आहेत आपण त्यांचा शोध घ्यायला सुरू केला या घटनेची माहिती देणाऱ्या ग्रामस्थांना आणखी तरी नातेवाईकांना उडू उडू चित्र पोलिस अधिकाऱ्यांकडनं देण्यात आली यावर पोलीस पी आय वर कारवाई होणार पोलीस पीआय वर कारवाई होणार कॉन्स्टेबल सस्पेंड होणार पण आज तपास यंत्रणेला आपण सहकार्य करू आरोपी पुढे दुसरं अजून कृत्य करायला नको कारण की हे कदाचित नशाच्या धुंदीमध्ये अजून काय करून बसतील म्हणून आपल्याला ताबडतोब च्या कॅन रात्री बारा नंतरची शिर्डी म्हणजे भयानक शिर्डी असते नाही आपण आता एवढे दिवस या सगळ्या गोष्टी माग किंबवना प्रयत्न केला पण आता आपण ऍक्शन मोडवर जाऊन अजून अधिक कठोर कारवाई करू जेणे की या पद्धती पण याला सगळ्यांची जोड लागेल याला प्रसाद पहिलं हे सगळं बंद झालं पाहिजे तुम्ही आताही सकाळी पहा नाश्ता पाकिटला जी गर्दी झालेली आहे जी गर्दी होते सकाळी नाश्ता पाकिटासाठी कुठले लोक आहेत हे कोण आहेत आणि म्हणून आता हा प्रश्न संस्थांना करावा लागेल आम्ही ते करून घेणार फक्त एकट मी किंवा एकटं पोलीस प्रशासनाने काम करून होणार नाही लोकांना इथं येण्याचं आणि बाहेरचे लोक इथं येऊन गुन्हेगारी करायचं कारण काय याच्या मागे पण फोनवर आपण गेलं पाहिजे पण जसं मी म्हटलो आज ती राजकारणाची वेळ नाही आम्हाला विनंती आहे सगळ्या आमच्या पत्रकार बांधवांना की आम्हाला आमचं काम आज आपण करू द्यावं आरोपी निश्चित झाल्यावर आपल्याला परत आम्ही संपर्क करू जे आहे या ते यामध्ये दुर्दैवाने ती गोष्ट पण आपण समजून घ्यावी की एक पोलीस स्टेशनवर प्रोटोकॉलचाही लोड आहे हे आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ असल्यामुळे इथं रोज कोणी ना कोणीतरी मंत्री माननीय कोणी न्यायाधीश असतील किंवा अनेक बी आय पी लोक येत असल्यामुळे एकच पोलीस स्टेशन त्याच्यावर क्राईम आणि प्रोटोकॉल म्हणून आम्ही गेल्या तीन वर्षापासून हा विषय मांडला होता की प्रोटोकॉल संदर्भात सेपरेट पोलीस स्टेशन आणि सेपरेट कॉन्स्टेबल गाड्या देण्यात याव्या पण आता ती मागणी एक आठवड्यात आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे मांडून मंजूर करून घेऊ हे अनेक वर्षाची मागणी होती पण आता ती आज पूर्ण होईल आता आम्ही लवकर ताबड तुझ्या मागे लागणार होतो डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा